महाराष्ट्रातच काय पण देशातही भाजप आणि काँग्रेसमध्ये प्रचंड मोठा संघर्ष आहे. असं असताना Solapur मधल्या एका निवडणुकीत मात्र भाजप आणि काँग्रेसच्या नेत्यांनी गळ्यात गळे घातले आहेत. भाजपच्या नेत्यांमध्ये दोन गट पडले असले तरी भाजपचे नेते सुभाष देशमुखांनी मात्र या विरोधात दंड थोपटले आहेत. पाहूया. Solapur आत भाजप काँग्रेसशी हातमिळवणी, कृषी उत्पन्न बाजार समितीत नवी युती, सुभाष देशमुख यांचा मात्र लढण्याचा निर्धार. Solapur कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीत मोठा ट्विस्ट निर्माण झालाय. या निवडणुकीत भाजप नेत्यांमध्ये दोन गट पडले असून भाजप आणि काँग्रेस नेत्यांचे एकत्रित पॅनल करून निवडणुकीच्या रिंगणात उतरलंय.
बाजार समितीच्या निवडणुकीत कुठल्याही राजकीय गट तडचा विचार न करता कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीत आम्ही सगळेजण एकत्र आलेलो आहोत. निकालानंतर सुद्धा जे काही पुढचे निर्णय असतील ते माननीय मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली किंवा त्यांच्या ज्या सूचना येतील त्याप्रमाणे आम्ही लढवायचं ठरलेलं आहे आणि ह्यासाठी सगळ्या पक्षातील नेत्यांची सुद्धा एक वाक्यता आमच्यात आहे.
मुख्यमंत्र्यांनी सचिन कल्याण शेट्टी यांना काही सूचना केल्या होत्या. त्यांनी केलेल्या आवाहनामुळेच एकत्रित येऊन लढण्याचा निर्णय केलाय असं काँग्रेसचं म्हणणं आहे.
मी निर्णय घेतला की काल संध्याकाळी निर्णय घेतला, आज सकाळी परत आमची बैठक झाली, एकमत झालं. जागा वाटपाचा आपण 16 तारखेला सकाळी बघू आणि नंतर आपण जे काय आहे ते आपण सगळे एकत्र लढू.
आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्या नेतृत्वाखाली भाजप काँग्रेस नेत्याचं पॅनल मैदानात उतरलं असलं तरी त्यांच्या विरोधात माजी सहकार मंत्री सुभाष देशमुख दंड थोपटताना दिसतायत. भाजपनं काँग्रेस नेत्यांसोबत युती केल्यामुळे सुभाष देशमुखांनी संताप व्यक्त केलाय.
जो कार्यकर्ते निर्णय घेतील, भारतीय जनता पक्षाचे या बाजार समितीत उत्तर Solapur तालुका, दक्षिण तालुका ह्या दोन्ही तालुक्यातले कार्यकर्ते जो निर्णय घेतील त्यांनी सोडून द्या म्हटलं सोडून द्या ना, त्यांनी लढवायचं म्हटलं तर 100% भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याच्या मागं ठामपणे उभारणार हे पक्का आहे.
महाराष्ट्रात भाजप आणि काँग्रेसमध्ये 36चा आकडा आहे, तर दुसरीकडे Solapur कृषी उत्पन्न बाजार समितीत मात्र भाजप आणि काँग्रेसनं गळ्यात गळे घातले आहेत. त्यामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस काय निर्णय घेणार याकडे सगळ्यांच्याच नजरा आहेत. वसीम अत्तार, Lokshahi Marathi, Solapur.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.